मातीचा लहानसा गोळा होते, सुंदर आकार दिला तुम्ही. निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही. हाताला धरून अक्षरे गिरवायला शिकवले तुम्ही. पंख होते कमजोर, उडायला बळ दिले तुम्ही. कधी रागीट नजर, कधी प्रेमळ स्वर, कधी शाबासकीची थाप पाठीवर दिली तुम्ही. अज्ञानाचा अंधकार दाटला होता घनघोर, मार्ग सापडत नव्हता तेव्हा दिशा दाखवली तुम्ही. ओळखत नव्हते स्वतःला, मला ओळखले तुम्ही. संकटांना सामोरे जाण्याचे धाडस दिले तुम्ही. स्पर्धेचा सागर होता, स्पर्धक अमाप होते. बुडण्याची भीती मनात, पोहायला शिकवले तुम्ही. स्वाभिमान जागवून जगायला शिकवले, माणसाशी माणसासम वागायला शिकवले. शिकवलेल्या गोष्टींतून आजही दिसता तुम्ही. तुम्ही नसता गुरुजी तर घडलोच नसतो आम्ही. तुम्ही नसता गुरुजी तर घडलोच नसतो आम्ही.
गुरु. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मैलाचा दगड होतो गुरु. शाळेच्या इमारतीची कोनशिला होतो गुरु. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय जाण नाही. जाणीवेच्या पलीकडे समजून सांगतात गुरु. पुस्तकांच्या बाहेरचं ज्ञान भंडार म्हणजे गुरु. आदराचं श्रद्धास्थान म्हणजे गुरु. शील, क्षमा, करुणेचा अथांग सागर गुरु. ज्ञान धनाने भरलेली घागर म्हणजे गुरु. शाळा म्हणजे मंदिर सांगतात गुरु.
व्हिडिओच आहे.
भाषा संस्कृतीची रुजवण करतात गुरु.
व्हिडिओ प्लस फोटो.
जीवन कलाकृतीचे शिल्पकार गुरु. बागेतल्या रोपट्याला वाढवणारा माळी होतो गुरु.
हे इथून फोटो लागतो.
कच्च्या मातीला आकारणारा कुंभार म्हणजे गुरु. आई शब्दाची ओळख करणारेही गुरु.
मातीचा लहानसा गोळा होते, सुंदर आकार दिला तुम्ही.
शेतकरी माझा बाप समजवणारे गुरु.
निस्तेज अशा ताऱ्यांना स्वतःचा प्रकाश दिला तुम्ही.
मना मनात वंदनीय युगे युगे गुरु.
हाताला धरून अक्षरे गिरवायला शिकवले तुम्ही. पंख होते कमजोर, उडायला बळ दिले तुम्ही.
माझ्या कवितेचा शब्द शब्द अर्पिते गुरु. माझ्या कवितेचा शब्द शब्द अर्पिते गुरु.
कधी रागीट नजर, कधी प्रेमळ स्वर, कधी शाबासकीची थाप पाठीवर दिली तुम्ही.
लेखन सौ जयश्री देशमुख, सिंदखेड राजा.
अज्ञानाचा अंधकार दाटला होता घनघोर, मार्ग सापडत नव्हता तेव्हा दिशा दाखवली तुम्ही.
वाचन गझलमित्र. सबस्क्राईब करा गझलमित्र यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन आपल्या आवडीचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.
ओळखत नव्हते स्वतःला, मला ओळखले तुम्ही. संकटांना सामोरे जाण्याचे धाडस दिले तुम्ही. स्पर्धेचा सागर होता, स्पर्धक अमाप होते. बुडण्याची भीती मनात, पोहायला शिकवले तुम्ही. स्वाभिमान जागवून जगायला शिकवले, माणसाशी माणसासम वागायला शिकवले. शिकवलेल्या गोष्टींतून आजही दिसता तुम्ही. तुम्ही नसता गुरुजी तर घडलोच नसतो आम्ही. तुम्ही नसता गुरुजी तर घडलोच नसतो आम्ही.